सतराव्या शतकात गुजरातमधलं सुरत हे असं शहर होतं ज्याचा थेट संबंध त्या काळी युरोप आफ्रिकेसोबत होता. मुघलांचं तर ते खास शहर, त्यात भारतातलं सर्वात श्रीमंत शहर अशी त्याची ओळख होतीच. सुरत आणि बुऱ्हाणपूर हे दोन्ही शहर मुघलांना बक्कळ पैसा कमावून देत होते, त्यामुळे दोन्ही शहरांची सेक्युरिटीसुद्धा कडक होती. दुसरीकडे aurangzeb चा मामा shaistekhan हा पुण्यात तीन वर्षांपासून ठाण मांडून बसलाच होता. त्याने पुण्यात लूट माजवलीच होती. यासोबत त्याचे लोकांवर अत्याचार सुरू होते ते वेगळंच. याचा एका माणसाला सूड घ्यायचा होता, ते म्हणजे Chhatrapati Shivaji Maharaj. त्यांनी आधीच बहिर्जी नाईक यांना सुरतेवर नजर ठेवायला पाठवलं होतं. नायकांनी राघोजी नावाच्या माणसाकडून सुरतेचा कोपरा न कोपरा पिंजून काढला होता. यानंतर मोहीम ठरली सुरतेच्या लुटीची. स्वतः shivaji maharaj या मोहिमेत होते. सुरतेत मुघलांचं पाच हजारांचं सैन्य, त्यात फक्त एक हजारच लढाऊ. त्यामुळे शिवरायांनी आठ हजारांचं घोडदळ घेतलं. पाच जानेवारी सोळाशे चौसष्ट या दिवशी सुरत जवळच्या गणदेवी गावाजवळ ते पोहोचले. सुरत काहीच दिवसात बदसुरत होणार आहे याचा पत्ताही तिथल्या श्रीमंत व्यापाऱ्यांना नव्हता. कोणत्याही धार्मिक स्थळांना, बायका मुलांना हानी न पोहोचवता शांतपणे मराठ्यांनी तीन दिवस तीन दिवस कडेकोट बंदोबस्तात सुरतमध्ये वसुली सुरू केली. खजिने रिकामी केले. इथं शिवरायांवर दुसरा प्राणघातक हल्ला झाला होता. पहिला अफजल खानासमोर आणि दुसरा सुरतचा सुभेदार होता एक इनायत खान. या इनायत खानाने पाठवलेल्या वकिलाने शिवरायांना मारण्याचा प्रयत्न केला होता, पण शिवरायांच्या अंगरक्षकांनी त्याचा फडशा पाडला. या सुरत लुटीचं वर्णन कविभूषण यांनी कसं केलंय बघा. दिलिया दलन गजाई के शिवसर्जा निरसंक, लुटिलियो सुरती शहर बंकक करियती डंक, बंकक करियती डंकक करी असं संकक कुलिकल सोचचकित भरोचत चलिय विमोचत जर ठट्ठट्ठई मन कट्टट्टिकसो रट्टट्टिल्ली सद्दत दिसी दिसी बद्दत दबीबाई रद्दत दिलिय. याचा अर्थ shivajiने गर्जना करत दिल्लीच्या दलाचा पराभव केला. डंके पिटून त्याने सुरत शहर लुटून टाकलंय. shivajiच्या विजयामुळे दिल्ली बर्बाद झाली. गुजरातवर मराठी माणसाचं पडलेलं पहिलं पाऊल असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. पण सुरतेची लूट ही फक्त एक मोहीम होती. मराठी माणसाचा दरारा तिथपर्यंत पोहोचला होता. पण एक असा काळ होता की अख्खा गुजरात अख्खा गुजरात मराठ्यांनी काबीज करून टाकला होता. यासाठी आपल्याला शिवरायांच्या निधनानंतर चाळीस वर्ष पुढे जावं लागेल. त्याचं झालं असं की सतराशे सातला aurangzeb मरण पावला. त्यानंतर त्याच्या मुलांमध्ये सत्तेसाठी चढाओढ सुरू झाली. मुघलशाही खिळखिळी झाली. त्यात मराठ्यांनी आपल्या घोड्यांच्या टापा उत्तरेत पोहोचवायला सुरुवात केली होती. मराठे गुजरातवर हल्ले चढवतच होते. त्यामुळे हल्ल्यांना कंटाळून मुघलांचा गुजरातचा सुभेदार इब्राहिम खान याने मराठ्यांना खंडणी देऊन तह करून घेतला. <clears throat> याच्याच पुढच्या काही वर्षात म्हणजे साधारण एकोणीसशे वीसच्या दरम्यान पिळाजी गायकवाड यांनी गुजरातमधलं सोनगड आपल्या ताब्यात घेतलं आणि गुजरातवर हल्ले सुरूच ठेवले. इथे अजून एक महत्त्वाची गोष्ट आहे, ती म्हणजे आजही दोन Maratha राजघराणे गुजरातमध्ये आहेत. एक म्हणजे दाभाडे आणि दुसरे म्हणजे गायकवाड.
पिळाजी गायकवाड हे त्याच वंशावळीतले. मराठे सतत डिवचत होते, खंडणी जमा करत होते. त्यामुळे दिल्लीतून सर बुलंद खान याला गुजरातचा सुभेदार केला. त्याचाही काही फायदा मुघलांना झाला नाही. त्यातच सतराशे एकोणतीस दरम्यान या सरबुलंद खान याने थोरले बाजीराव पेशवे यांना गुजरातच्या चौथाईचे हक्क दिले. यानंतर मुघलांकडून अभय सिंग हा गुजरातचा सुभेदार झाला आणि त्याने पिळाजी गायकवाड यांचा फंद फितुरीने खून करून टाकला. पण याच दरम्यान पिळाजी यांचे पुत्र दमाजी गायकवाड यांनी गुजरातमध्ये तंबू गाडले. या दमाजींनी एक रंगोजी नावाचा सरदार ठेवला होता. याच रंगोजीने मुघलांसोबत वाटाघाटी केल्या आणि त्यानंतर सतराशे सदतीस साली त्यांनी अहमदाबाद अर्धा अर्धा वाटून घेतला, ज्यामुळे अर्ध्या गुजरातवर मराठ्यांचं नियंत्रण आलं. पण पुढे रंगोजी आणि मुघलांमध्ये खटके उडू लागले. यानंतर मराठ्यांनी मुघलांचा बंदोबस्त केला आणि त्यांचाही प्रदेश मराठ्यांकडे आला. पुढे सतराशे चाळीस साली थोरले बाजीराव पेशवे यांचं निधन झालं. सर्वांना वाटलं की मराठे आता कमकुवत होतील, पण त्यांची खंडणी घेण्याची मोहीम आता आणखी जोशाने सुरू झाली होती. Maratha पॉवर आता नियंत्रणाच्या बाहेर चालली होती. गुजरातमध्ये होते तेवढे मुघल सुद्धा पळून गेले होते. त्यातच मुघलांचा एक सुभेदार मोमीन खान हा सतराशे त्रेचाळीस साली मेला. यानंतर दिल्लीतून मुफ्तकीर खान याला गुजरातचा सुभेदार केला, पण पुन्हा तेच, हा सुद्धा मराठ्यांच्या तुफानासमोर काहीच करू शकला नाही. संपूर्ण गुजरातभर मराठ्यांच्या फौजा अशा धुमाकूळ घालत होत्या ज्यांना आवर घालणं अशक्य झालं होतं. दमाजी गायकवाड, रंगोजी, खंडूजी अशा अनेक Maratha सरदारांनी गुजरातमध्ये आपला जम बसवला होता. मराठ्यांचा दरारा इतका पसरला होता की आता गुजरातचा सुभेदार व्हायला देखील दिल्लीतून कोणी तयार होत नव्हतं. सतराशे बावन्न साली नानासाहेब पेशवे आणि गायकवाड घराण्यात एक तह झाला. गुजरातची वाटणी झाली. पण एक गोष्ट इतिहासात पहिल्यांदाच घडली. तब्बल सातशे सातशे वर्षानंतर गुजरातमधून इस्लामिक सत्ता नाहीशी झाली आणि हिंदूंची सत्ता गुजरातवर सुरू झाली आणि याची मुहूर्तमेढ रोवली मराठ्यांनी. त्यावेळी सोरठ म्हणजे सौराष्ट्र किंवा काठियावाड हा भाग म्हणजे अख्खा गुजरात मराठ्यांच्या नियंत्रणाखाली होता. याच दरम्यान मराठ्यांच्या घोड्यांच्या टापा महाराष्ट्राच्या बाहेर इतर ठिकाणी धडकू लागल्या होत्या. पुढे मराठे राजस्थान, उत्तर प्रदेश, पंजाब आणि पाकिस्तानपर्यंत कसे पोचले हे आपण आपल्या पुढच्या भागातून जाणून घेऊया. पण थांबा थांबा, त्याच्या आधी आपल्या चॅनेल गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.